नमस्कार, RajashriHomekitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. आंबे खाऊन कंटाळा आलाच असेल, चला मग चला तर आज बनवूया आपण सुपर सॉफ्ट मँगो केक. एकदम साध्या सोप्या पद्धतीत लगेच बनवून तयार होतो हा. यासाठी मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, ते अर्धी वाटी साखर घेतली आहे. हे छान असं मिक्सर म्हणून एकदम बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बाउलमध्ये काढून घेते. इथे मी एक आंबा घेतला आहे, त्यामधला सगळा रस काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कट करून मी आतमधला सगळा रस काढून घेतला आहे, बघू शकता. त्यानंतर याला अर्धी वाटी आंबा भरपूर होतो, एक वाटीसाठी अर्धी वाटी आंबा घेतला आहे. त्यामध्ये एक चमचा मी मोठा चमचा ऑइल घेतला आहे. हे छान असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे गऱ्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. त्यास मिक्सरमध्ये फिरून घेतलं की त्यामधलं सगळं निघतं, ते पण यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकाच डायरेक्शनने छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे दहा मिनटं रेस्टसाठी ठेवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला जो गरा आहे तो छान भिजतो, छान फुलतो. दहा मिनटानंतर आपण तोपर्यंत चला आपण इथे ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे त्याला आपण ऑइल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे मैदा घालून घेतला आहे. छान असं सगळीकडून मैदा लावून घेतला आहे आणि बाकी जो मैदा असतो तो ताटामध्ये काढून घ्यायचा आहे, झटकून घ्यायचा आहे थोडंसं. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपले दहा मिनटं झाले आहे. दहा मिनटानंतर छान असा गरा फुलला आहे. त्यामध्ये मी एक चमचा बेकिंग पावडर घालून घेते आणि अर्धा छोटा चमचा सोडा, खाण्याचा सोडा घातला आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. लगेच हे बॅटर आपल्याला आपण केक टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण तुटी घालून घ्यायची, छान असं मिक्स करायचं. अशा प्रकारे यामध्ये टाकून घेतलं आहे. छान असं वरून चमच्या सहाय्याने मी हे करून घेतलं. त्यावर तुम्ही तुटी फ्रुटी किंवा काजू बदाम सगळे फ्रूट घालू शकता, आवडीनुसार घालून घ्यायचे आहेत. इथे मी कढाई गरम होण्यासाठी ठेवली आहे. ती पाच मिनटं मीडियम हीटवर मी गरम करून घेतली आहे. त्यामध्ये छोटी डिश ठेवली आहे, त्यावर मी केक हा ठेवून घेतला आहे. हा पस्तीस ते चाळीस मिनटं आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. इथे मी बरोबर पस्तीस मिनटं बेक करून घेतला आहे. बघू शकता खूप मस्त छान असा फुलला आहे आपला केक. इथं चाकूच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवते. हे चाकूच्या साहाय्याने चेक करायचं, आपला केक मस्त असा फुलला आहे.
चाकूने जर चाकूला जर चिकट लागलं नाही तर समजून घ्यायचं आपला केक तयार आहे. बघू शकता आपला केक तयार झाला आहे. चला तर मग काढून घेऊया. इथे मी दहा मिनटं गार होण्यासाठी ठेवला आहे. बघू शकता आपला केक गार झाला आहे. चला तर मग आपण काढून घेऊया. बघा छान असा फुलला आपला केक. अगदी कमी वेळात तयार होतो हा केक. आपल्या घरातल्या साहित्यामध्ये तयार होतो. मुलांना खूप आवडेल, एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला इथे मी हा केक कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी पडली आहे. हे बघा मस्त अशी जाळी पडली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल एक लाईक, एक कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद.